प्रचार, प्रसार आणि प्रबोधन या आशयानं जेव्हा दुतर्फा प्रतिसाद मिळतो त्यावेळेस पहा, सजगता, सतर्कता ही सगळ्यात महत्त्वाची. आशय कुठला तर लोकशाही जगात जर आपली भूषाव आहे तर नागरिक देखील अत्यंत चलाख, हुशार, चाणाक्ष असतात. आर्णी मुद्दाम घेतलंय. आर्णीपासून ह्या महागाव रोडला किंवा इथं पोहंडूळ धानोड्याच्या रस्त्यावरती एकशे एकसष्ट आहे, तीनशे एकसष्ट म्हणजे नागपूर रत्नागिरी, तर सुकळी गावाजवळ संबंधित मार्गिका तीनशे एकसष्टला ओलांडणार आहे. उड्डाणपूल असणारच आहे, पण कुठल्याही आत्तापर्यंतच्या नकाशामध्ये तिथं चौफुल्याबद्दल दाखवलं नाही याचा अर्थ तिथं चौफुला नाही अशातला भाग नाही आहे. आता जसं आपण पाहतो दिग्रजवरून निघाल्यानंतर इथं एक क्रॉसिंग आहे, इथं एक क्रॉसिंग आहे, नदीवरती उड्डाणपूल असेल, कळंबजवळ एक उड्डाणपूल असेल, इथं एक क्रॉसिंग आहे राज्यमार्गावरती उड्डाणपूल असेल. यवतमाळचं ब्रीफिंग देतो हा राज्य महामार्गावरती इथं एक उड्डाणपूल, अकोला बाजारच्या तिथं एक उड्डाणपूल, त्यानंतर आंध आर्णीच्या पुढं सुकळीजवळ हा उड्डाणपूल असेल. पण हा मुख्य नागपूर रत्नागिरी मार्ग असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा आणि सावधानतेचा इशारा देतोय. कारण जरी आत्ता जरी इथला चौफुला डिक्लेअर नसला तरी इथं डायमंड इंटरचेंज किंवा डबल ट्रम्पेट इंटरचेंज हे नक्की असणार आहे, राष्ट्रीय महामार्गाची पात्रता लक्षात घेता. हा नागपूर वरून ऑलरेडी तुम्ही पाहिलेला आहे. आता हे आहे एक इंटरचेंज, हे एक इंटरचेंज आहे. इथं असं एक इंटरचेंज आहे. इथं फक्त उड्डाण पूल आहे. इथं फक्त उड्डाण पूल आहे. इथं इंटरचेंज आहे. इथं इंटरचेंज असणार आहे जिथून शक्तिपीठची सुरुवात होणार आहे. हे असे वेगवेगळे इंटरचेंजेसचे नकाशे असतात किंवा उड्डाणपुलाच्या डिझाईन तयार होतात. असं तुम्ही बघून घ्यायचं आहे. परत ह्याच्यामध्ये कुठं जमीन अधिग्रहण होऊन उड्डाणपूल केलेला नाही, तर तो हा आहे उड्डाणपूल केला आहे, सॉरी. हे पहा, हे इंटरचेंज असं केलं आहे आणि जमीन अधिग्रहण एवढं झालेलं इथं. हे हे इथपर्यंत जमीन अधिग्रहण झालेलं आहे आणि त्याची बोलवण इथं भारत पेट्रोलियमने इथं एक पंप टाकला आहे आणि इथं एक एच पीने पेट्रोल पंप टाकला आहे. तर हा देखील प्रकार घडू शकतो. तर डोळे उघडून काम करा. पुढच्या महिन्यात हा उर्वरित आमने गावापर्यंतचा टप्पा पूर्ण होईल. हे इथून इगतपुरीपासून पुढचा आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे.
तर समृद्धी महामार्ग दाखवत असताना आता हा समृद्धी महामार्ग एक आहे आणि शक्तिपीठ म्हणजे समृद्धी महामार्ग दोन. तर आपल्या जवळचा किंवा लाभार्थी गावांनी सांगायचं आहे की कोणकोणत्या गावामध्ये नॅशनल हायवे विद्यमान स्वरूपात आहे आणि प्रस्तावित मार्गिका त्याला पुलाने ओलांडणार आहे आणि तिथं जे चौफुले होतील त्यासाठी किती क्षेत्र ॲक्वायर केलं जाणार आहे, तसेच जमिनीचे प्रकार किती पडतात मूल्यांकनाच्या हिशोबाने, मार्गिकेलगतचे जमीन, रहिवासी जमीन आणि शेतजमीन, कुठल्या भागात काय आज बाजार चालू आहे, चालू बाजारभाव हे देखील कमेंटमध्ये, तसेच आपल्या व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य nine three zero seven six one double six three झिरोवरती कळवा. मार्गिकेबद्दल आता शंका सोडून द्या. तिमाही, सहामाही, नवमाही आणि वार्षिक परीक्षा ह्या अनुषंगाने आता ते अधिसूचना, संयुक्त मोजणी, परत पहिल्या अधिसूचनेत गट नंबर, संयुक्त मोजणी, मग दुसऱ्या अधिसूचनेद्वारे गट नंबर आणि मालक, आणि शेवटचं तुमचं फायनल अवॉर्ड म्हणजे नुकसान भरपाई, अशा प्रकारे असेल. पण आता हे झालं मार्गिका. तर ह्याच्या बाजूला प्रस्तावित जोड रस्ते आपण मागं देखील सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ सेगमेंटमध्ये जाऊन ते देखील पहा, इंटरचेंजेस पहा, वे साईड ॲम्युनिटीज पहा. आणि वेळोवेळी आपण आवाहन केलेलं आहे की राष्ट्रीय महामार्ग कुठले, राज्य महामार्ग कुठले, कुठला महामार्ग ओलांडताना किती एकरामध्ये तिथं चढायला उतरायला सोय असेल त्याला इंटरचेंज किंवा चौफुला म्हणतात. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील अशा घडामोडी आपल्यास पोहोचण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माहिती कामाची वाटत असेल तर इतर ज्यांच्याशी संलग्न आहे अशा सर्व घटकांशी ती शेअर करा. आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच तो WhatsApp number nine three zero seven six one double six three zero झिरोवरती देखील कळवा. आणि आत्ताच आनंदाची बातमी कळली की काही जिल्ह्यांमधले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तिथं व्हिडिओ शेअर केले जातात. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या सर्व सभासदांना हात जोडून विनंती आहे की लाभार्थी असो किंवा नसो तरी देखील आपल्या भागातली एक नवीन आता महाराष्ट्राची भाग्यरेषा विकासगंगा नावारूपाला येत आहे. कुठलाही त्या व्यक्तीचं तुम्हाला टोचून बोलणं असेल किंवा नकारात्मक बोलणं असेल तर त्याच्याकडं दुर्लक्ष करा आणि जाणून बुजून अशा लोकांना मुद्दाम मार्गिकेचे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यावेळेस पण मूर्त रूप घ्यायला सुरुवात होईल तर तो पहिल्यांदा सांगेल की बघ, मी म्हणतच होतो ना, तूच काळजी करत होता, अरे शंभर टक्के प्रकल्प पूर्णत्वाला जाणारच. ठीक आहे, आयुष्यामध्ये तेवढंच करा. काही परिस्थितीमध्ये काही लोक लवकर प्रतिक्रिया देतात, तर त्या अशा नकारात्मक प्रतिक्रियांचं सकारात्मक कार्यातून उत्तर देणं गरजेचं असतं. तुम्ही तुमचं कार्य करत राहा, एक दिवस त्यांचा विरोध बोटत हो होऊन ते तुमचे पाठीराखे किंवा काय म्हणू शकतो आपण त्यांना, तुमचे फॅन होतील आणि त्यावेळेस खरी मार्गिकेची उद्दिष्टपूर्ती झालेली असेल. कारण का फक्त मावेजा किंवा मार्गिका, चौफुले, वेसाईड ॲम्युनिटीज, पुढं तुमच्या मांठा असेल किंवा चुंचा असेल, इथं इंडस्ट्रियल एरिया किंवा औशाच्या जवळ त्या बाट्यापासून पार इकडं त्या आमचे बेलकुंड गावापर्यंत औद्योगिक नवीन औद्योगिक महामंडळाची निर्मिती असेल तर हेच नाही तर अशा प्रकल्पांपासून इतर एक्सप्रेसवेपर्यंतचा जो मधला पट्टा आहे तर त्याला A B C D. A म्हणजे चौफुल्यांचे व्यावसायिक प्रकल्प, बीमध्ये तीस ते चाळीस फूट जिथं मोठमोठे कंटेनर जाऊ शकतील अशा सगळ्या जमिनींचे दर्शनी भाग, वेअरहाऊसिंग, कोल्ड स्टोरेज, मिल्क चिलिंगसाठी भाड्याने जाणं असेल किंवा ज्यांना निर्यातक्षम शेतीची आवड आहे असे सी आणि कृषी पर्यटन असेल किंवा जसं विविध सकाळी सांगितलं की विविध जाती धर्माचे प्रार्थनास्थळ असतील, मंदिरं असतील, धर्मशाळा असतील, राहायसोय राहायची खायची प्यायची सोय असेल प्रवासादरम्यान, अशा अनुषंगाने पर्यटन विकासाच्या हिशोबाने आपण पाहतोच. आता शक्तिपीठ आणि जवळजवळ दीड ते दोन डझन आपण तिथं पूर्ण जे काय म्हणतो आपण त्याला आध्यात्मिकदृष्ट्या पर्यटन क्षेत्र आहेत जसं गृहीत धरायचं. भरपूर रोजगार निर्मिती होणार आहे, कोणी विचारही करू शकत नाही. फक्त एवढंच की नाराज होऊ नका. कोणी जरी तुमची कुचंबना केली तर ती साहजिक आहे, तुमचेच मित्र आहेत, लहानपणापासून तुम्ही एकमेकांशी बरोबर राहिलेला आहेत. तर आज तुमच्यावरती समजा काही कारणाने ते टिंगल टवाळकीद्वारे मजा घेऊ शकतात, पण ठीक आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपला जो हेतू आहे प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचा तो साध्य करण्यासाठी व्हॉट्सअपवरती सगळ्या ग्रुपवरती शेअर करत राहा. पुन्हा एकदा धन्यवाद.